नमस्कार भक्तांनो, येत्या एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमे तिथीला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आपण सर्व स्वामी भक्त स्वामीचरणी मनोभावे गुरुसेवा करतो. स्वामींना मनापासून केलेली सेवा मग ती कशीही असो अतिशय प्रिय असते आणि म्हणून काही कारणास्तव पूजा अर्चना जमत नसल्यास व्हिडिओमधील पुढील सांगितलेल्या सेवा कराव्या. अगदी सरळ सोप्या सेवा आहेत आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुरूंना प्रिय असलेला रंग पिवळा असतो आणि म्हणून शक्य असल्यास पिवळे वस्त्र प्रदान केले, vrat केले आणि पिवळे पदार्थ खाऊन vrat पूर्ण केले तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. मात्र मनापासून vrat करावे लागते. तुम्हाला स्वामींना खरंच गुरुदक्षिणा द्यायची असेल तर ती तुम्ही तुमच्या सेवेतून द्यावी. आपल्या नित्यपूजेमधील गुरुपौर्णिमानिमित्त गुरुचा मंत्र म्हणावा, जो महर्षी वेदव्यासांनी लिहिलेल्या गुरुगीतामधील एक श्लोक आहे, जो स्कंद पुराणाचा एक भाग आहे. मंत्र पुढील प्रमाणे आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्यानंतर guru beej मंत्र म्हणावा. किमान एकशे आठ वेळा मंत्र जप करावं. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ओम ग्राम ग्रीम ग्रौः सः गुरुवे नमः. या मंत्राचा जप विशिष्ट इच्छेसाठी देखील केला जातो. मंत्र जप करण्यापूर्वी तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती देवापुढे नमस्कार करताना म्हणायचं आहे आणि मग एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने मनातील सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. त्यानंतर तुम्ही स्वामींच्या चरणी स्वामी चरित्र सारामृत आणि अकरा माळी ही सेवा करावी. जवळच्या स्वामी मठात किंवा केंद्रात जाऊन हात जोडून मनोभावे स्वामींचे तेजस्वी रूप डोळ्यात साठवून घ्यावे व शक्य असल्यास मुजरा करावा. तुम्ही जवळ असलेल्या दत्त मंदिरात सुद्धा जाऊ शकता. ही होती छोटीशी माहिती गुरुपौर्णिमा सेवेविषयी. कारण स्वामींना एकच गोष्ट अगदी प्रिय असते, ते म्हणजे तुम्ही केलेली मनोभावे सेवा. आशा करते तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओमधील माहिती किंवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.